जळगाव हादरलं, 15 वर्षीय दोन मुलींना विहिरीत ढकलल्याची कबुली, गावकऱ्यांचा उद्रेक. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील साक्री गावात घडलेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. नववीत शिक्षण घेणाऱ्या दोन 15 वर्षीय मुलींना एका माथेफिरू तरुणाने थेट विहिरीत ढकलल्याची धक्कादायक घटना समोर आली असून दोन्ही मुलींचा बुडून मृत्यू झाला आहे. या प्रकरणातील आरोपी तरुणाने स्वतः गावकऱ्यांना मी दोघींना विहिरीत ढकललं अशी कबुली दिल्याने खळबळ उडाली आहे. त्यानंतर गावकऱ्यांनी आरोपींना पोलिसांच्या ताब्यात दिले. स्थानिकांच्या माहितीनुसार दोन्ही मुली नेहमीप्रमाणे सकाळी 8 ते 8:30च्या सुमारास क्लासला जाण्यासाठी घरातून निघाल्या होत्या. आदल्या दिवशी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमातही त्या सहभागी झाल्या होत्या. CCTV footage तपासल्यानंतर घटनेला दुजोरा मिळाल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला. जोपर्यंत आरोपीला कठोर शिक्षा होत नाही, तोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी ठाम भूमिका घेत ग्रामस्थांनी उत्तरीय तपासासाठी आलेली रुग्णवाहिकेला अडवून धरली. काही काळासाठी परिस्थिती अत्यंत तणावपूर्ण बनली होती. गावात तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण जळगाव जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून दोषींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी उपसंपादक दीपक गडरी, जळगाव पाचोरा.
साक्री गावामध्ये दोन मुलींचे मृतदेह विहिरीत आढळून आल्याचं सांगितलं जातं. नक्की घटना काय आहे, कशामुळे घडले?
आज सकाळी दोन मुली बेपत्ता झाले म्हणून भुसावळ तालुका पोलीस स्टेशनमध्ये माहिती प्राप्त झालं होत्या. दोन्ही मुलींचं वय अंदाजे 15 वर्ष आहे. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही शोध सुरू केलं. मग त्या शोधामध्ये दोन बॉडी साक्री गावाच्या जवळच विहिरीत सापडलेलं आहे. ते दोन्ही बॉडी आम्ही रिकव्हरी केलेलं आहे. दोन्ही बॉडी आम्ही पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे आणि नेमका कोणत्या कारणास्तव ही मृत्यू झाला या विषयावर आमचा तपास चालू आहे. आणि एक संशयित मुलगा आहे, त्याला देखील आम्ही ताब्यात घेतलं. मग ही सर्व गोष्टी आम्ही तपास सखोल तपास झाल्यानंतर एक्झॅक्ट रिझन आपल्याला सोबत शेअर करता येईल.
तर काही घातपाताचा संशय व्यक्त केला जातो, असं काही आहे या घटनेत?
सर्व बाबतीत आमचा तपास चालू आहे. म्हणजे एक्झॅक्ट कारण डिसाईड एकदा क्लिअर झाल्यानंतर आपल्यासोबत मी शेअर करेन.